जुलै महिना सुरू झाला आणि पहिल्याच आठवड्यात माझं काहीसं पंचायत समितीला काम निघलं. काम निघाल्यानंतर मी लगेच जायला निघाले. रेनकोट घातला आणि माझी ॲक्टिवावरून मी सवार झाले आणि जायला निघाले. पटकन गेले. खूप पाऊस होता. रेनकोट काढणे घालणे हे खूप जिकिरीचे काम होते, परंतु नाईलाज होता. त्या ठिकाणी गेले, माझं काम केलं आणि लगेच मागं फिरले. लवकर काम झालं म्हणून मला समाधान वाटलं. परंतु येता येता असं झालं की एका ठिकाणी उकडलेली कणसं आणि भाजलेली कणीस, म्हणजे कणीस याचं आपलं मक्याचं कणीस उकडलेलं आणि भाजलेलं असं दोन्ही प्रकारचे मिळत होते, म्हणून मी थांबले. मला फार उकडलेली कणीसं आवडतात मक्याची, म्हणून मी त्या ठिकाणी थांबले. थांबल्यानंतर मला असं झालं की आता घरी जाणार आहे लवकर, याचा मला खूपच उत्साह होता. म्हणून मी पटपट ते कणीस घेतलं, पैसे दिले आणि तिथून लवकर उठले. म्हणजे 10 मिनटाच्या आतच तिथून मी उठले आणि घरी जायला निघाले. घरी जाता जाताच मला म्हणजे कसलीच आठवण नव्हती की माझ्या गाडीला तशीच किल्ली होती डिक्कीला, म्हणजे दुकानाच्या शेजारी लावल्यामुळं माझ्या ते लक्षात पण आलं नव्हतं. तशीच पुढं आले. घर जवळ येता येता मला अचानक आठवण झाली की अरे, मी पर्स घेतली का माझी, कारण त्याच्यात खूपच पैसे होते. आता काय करावे या भीतीने मला ग्रासले. लगेच आहे तशी गाडी मागे वळवली. मागे वळवली आणि जिथं मी कणसं खाल्ली होती तिथं 15 किलोमीटर परत गेले. तिथं एक आजी होती. आजींना विचारलं, आजी, मगाशी माझी एक गुलाबी रंगाची आणि त्याला काळसर काठ असणारी एक इथं पर्स राहिली बघा, छोटीशी आहे एकदम. तर त्या म्हणाल्या, मला काय माहीत नाही, मगाशी मी या दुकानात नव्हते, माझा मुलगा होता म्हणून. तर म्हटलं ठीक आहे, मग तुमचा मुलगा कुठे आहे? तर त्या म्हणाल्या की त्या वरच्या दुकानात जा. आता वरचं दुकान काही जवळ नव्हतं, 2 किलोमीटर होतं. तिथून मी आहे तशी निघाले. पूर्वेकडून पश्चिमेकडे तोंड केलं की पाऊस कसा झोडपून काढतो ते सर्वांनाच माहिती आहे. त्यातून आमचा भाग कोकणाचा, पाऊस मुबलक, आणि तशीच भिजत गेले. भिजत गेल्यानंतर मी तिथं गेले तर त्यांच्या मुलानं लगेच मला पर्स दिली. कसलाही विचार न करता तो म्हणाला, ही घ्या पर्स, तुमची विसरली, मलाच काळजी लागलेली की तुमचे पैसे गेल्यानंतर तुमची अडचण होईल आणि मग तुम्ही कसे कराल, ह्या विचारानं म्हटलं मलाच टेन्शन आलेलं, तर ही घ्या तुमची पर्स. कसलाही विचार न करता त्याने मला लगेच पर्स दिली आणि तो आपल्या कामात मग्न झाला. कसली अपेक्षा नाही, कसला मोठेपणा नाही की कसला गर्व नाही, मी तुमचे पैसे लगेच परत केले म्हणून कसला अहंभाव नाही. तर कसं विसरायचं अशा माणसांना सांगा की. क्षणोक्षणी अहंकाराने फुगलेली माणसं पाहताना ही गोरगरीब पोट भरणारी लोकं पाहिली आणि त्यांचा प्रामाणिकपणा पाहिला की मन कसं गलबलून येतं. गलबलून यासाठी येतं की प्रामाणिक माणसं आहेत आणि ते खरंच खूप प्रामाणिक आहेत. या गोष्टीचं एक अंतर्मनात फार मोठं समाधान वाटतं.
माणसानं प्रामाणिक असायलाच पाहिजे. जर त्या दिवशी माझी पर्स दिली नसती तर माझ्या पैशाहीपेक्षा किती तर महत्त्वाची त्याच्यात गोष्ट होती, ती म्हणजे माझे कागदपत्र, माझं पॅन कार्ड, माझं आधार कार्ड आणि शाळेची खूप काही कागदं. या गोष्टीनं मला खरंच इतका आनंद झाला की त्या माणसाचे आभार कसे मानावेत. मी लगेच माझ्या जवळचे 100 रुपये काढले आणि त्याला द्यायला लागले. तर तो म्हणाला, अहो मॅडम, कशाला पैसे देत आहे? प्रामाणिकपणाचे काही 100 रुपये असतात का? त्याला मोल नसतं, त्याची कधी किंमत करायची नसते. त्याच्याकडे काम होतं, त्याच्यासमोर गिऱ्हाईक होतं. तो माझं फारसं ऐकून न घेता आपल्या कामात बिझी झाला होता आणि आपल्या कामात बिझी राहिल्यानंतर माझ्या सहज लक्षात आलं की याला कसलाही गर्व नाही. मी आज खूप मोठं काम केलं आहे म्हणून कसलाही अहंभाव नाही. ही गोष्ट माझ्या पूर्णपणे लक्षात राहिली. त्याचा तो नाजूक सात्विक चेहरा मला आठवला, प्रामाणिकपणाचा चेहरा आठवला. प्रामाणिकपणा आणि सात्विक हे तुम्हाला एक प्रकारचं सौंदर्य प्रदान करतात. तर हा माणूस हे भरपूर पाऊस पडल्यानंतर, कधीही भरपूर पाऊस पडू दे, माझ्या लगेच लक्षात राहील. कारण इतक्या पावसात, इतक्या गिरायकात देखील त्यानं माझी पर्स जपून ठेवली होती. त्याच्या हे लक्षात आलं होतं की जर आपण या व्यक्तीची पर्स नाही दिली तर या व्यक्तीला फार मोठी अडचण येऊ शकते. खरंच सलाम, सलाम आहे दादा तुमच्या त्या प्रामाणिकपणाला आणि सलाम आहे तुमच्या त्या गरिबीत राहून देखील मनाच्या.